डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरी करणार आहोत. याची तयारीही सुरू आहे. ही जयंती साजरी करत असताना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणजे विचारांचा महोत्सव असं संबोधतो आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आढावा घेणं हेही तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण या निमित्ताने 1 एप्रिल ते 14 एप्रिल या 14 दिवसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 14 किस्से या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. आजचा किस्सा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परराष्ट्र धोरणातील दूरदृष्टीबाबतचा. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 1917ला रशियाची राज्यक्रांती झाली आणि रशियाची राज्यक्रांती झाल्यानंतर रशियाने 1929 पासून खूप चांगल्या प्रकारे आपल्या राज्यकारभाराला सुरुवातही केली. 1929 पासून ते 1939 पर्यंत रशियाने इतका चांगला कारभार केला की जगभरातल्या लोकांचं आकर्षण ही रशियाची राज्यक्रांती झाली आणि म्हणूनच रशियामध्ये जे काही घडलं ते इतर देशामध्येही घडावं असा उद्देश अनेक लोकांचा निर्माण झाला. याच कालखंडामध्ये आपल्याला माहिती आहे की रशियाची विचारधारा घेऊन चीनने देखील साम्यवादी क्रांतीचा पुरस्कार करायला सुरुवात केली आणि म्हणूनच चीनमध्ये देखील 1920 पासूनच साम्यवादी विचारधारेच्या स्कूल ऑफ थॉट्स निर्माण झाल्या आणि तिथून पुढे त्यांनी साम्यवादाची पेरणी देखील करायला सुरुवात केली. भारतामध्ये देखील याचा एक प्रवाह आपल्याकडे आलेला पाहायला मिळाला. 1924 पासून भारतामध्ये देखील डाव्या चळवळी उभ्या राहिल्या आणि भारताने देखील रशियाच्या पावलावर पाऊल ठेवायचं ठरवलं. 1929 ते 1939 10 वर्षाचा यशस्वी कारभार केल्यानंतर पुन्हा एकदा ही रशियाची राज्यक्रांती जगभराला आकर्षित करू लागली आणि म्हणूनच भारतामध्ये देखील अशा प्रकारची एक क्रांती होईल का असं मत व्यक्त केलं जाऊ लागलं. अनेक विचारवंतांचं मत घेतलं जाऊ लागलं. अनेक विचारवंतांनी त्याच्यावरती भाष्यही केलं. रशियाची राज्यक्रांती म्हणजे अतिशय महत्त्वाची राज्यक्रांती आहे असं जगभरातले विचारवंत म्हणायला लागले होते आणि अशा प्रकारची राज्यक्रांती आपल्या देशामध्ये देखील व्हावी आणि ती झाली पाहिजे असं देखील मत भारतातल्या अनेक राजकीय व्यक्तींनी व्यक्त केलेलं होतं. आणि म्हणूनच 1924 पासूनच आपल्या देशामध्ये देखील या विचारधारेचा प्रवाह पुढे येताना पाहायला मिळाला. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1939 साली एका पत्रकाराने असा एक प्रश्न विचारला की डॉक्टर babasaheb ambedkar, रशियाच्या राज्यक्रांतीबद्दल सर्व जग पॉझिटिव्ह विचार करत आहे, तुमचं रशियाच्या राज्यक्रांतीबद्दल काय मत आहे? ही जी मुलाखत आहे ही मुलाखत मोठ्यांच्या मुलाखती या पुस्तकामध्ये आलेली आहे. या पत्रकाराने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देत असताना डॉक्टर babasaheb ambedkar असं म्हणाले की रशियाची राज्यक्रांती मला फ्रेंच राज्यक्रांतीपेक्षा महत्त्वाची वाटते, परंतु रशियाच्या राज्यक्रांतीचा डोलारा ज्या विचारावरती उभा आहे ते विचार चुकीचे आहेत, त्याच्यामुळे रशिया एके दिवशी कोसळल्याशिवाय राहणार नाही. 1939 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही भविष्यवाणी केली आणि बरोबर 50 वर्षानंतर अर्थातच 1995-96च्या कालखंडामध्ये रशियाचे 26 तुकडे झाले. आजही रशियाची परिस्थिती आपल्याला माहिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगभरातल्या सगळ्या विचारवंतांची मतं खोडून रशियाची राज्यक्रांती कशी चुकीच्या विचारधारेवरती उभी आहे हे सांगण्याचं काम केलं. तत्कालीन परिस्थितीमध्ये रशियाच्या राज्यक्रांतीचं आकर्षण हे जगभरातल्या विचारवंतांना होतं, जगभरातल्या क्रांतिकारकांना होतं आणि हे क्रांतिकारक या रशियाच्या राज्यक्रांतीकडे आकर्षितही होत होते. याच कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं की रशियाची राज्यक्रांती ही चुकीच्या विचारावरती उभी आहे आणि त्याच्यामुळं रशिया कोसळल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1939 साली केलेली भविष्यवाणी बरोबर 50 वर्षानंतर खरी ठरली आणि रशियाचे 26 तुकडे झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त अस्पृश्यांचा विचार करत नव्हते, इथल्या शेतकऱ्यांचाच विचार करत नव्हते, तर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या अंतर्गत आणि बाह्य सुरक्षेचाही विचार करत होते. आणि म्हणूनच ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला, त्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 6 कारणांचा उल्लेख केलेला आहे. त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे भारताचं परराष्ट्र धोरण. भारताचं परराष्ट्र धोरण कशा पद्धतीनं चुकीच्या दिशेने चाललेलं आहे याचा उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनी दिलेल्या राजीनाम्याच्या निवेदनात केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की जर भारताचं परराष्ट्र धोरण व्यवस्थित करायचं असेल तर ते खातं आपल्या हाती घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच त्यांनी नेहरूकडे असा आग्रही धरला होता की भारताचं परराष्ट्र खातं हे माझ्याकडे द्या, कारण भारताचं परराष्ट्र धोरण आपल्याला नव्यानं आखणं गरजेचं आहे. आपले मित्र कोण, आपले शत्रू कोण हे आपल्याला ओळखले गेले पाहिजेत. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलंही होतं की स्वातंत्र्यापूर्वी आपल्याला बरेचसे मित्र होते, परंतु स्वातंत्र्यानंतर आपल्याला एकही मित्र राहिला नाही. हा परिणाम आपल्या परराष्ट्र धोरणाचा आहे आणि म्हणूनच आपल्याला आपलं परराष्ट्र धोरण ठरवलं गेलं पाहिजे. आजही भारताला परराष्ट्र धोरण नाही असं म्हटलं जातं. त्याचं कारणच असं आहे की भारतानं आपलं परराष्ट्र धोरणच निश्चित केलेलं नाही. परराष्ट्र धोरण निश्चित करण्यासाठीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे खातं आपल्या हाती हवं होतं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारताला अमेरिका, जपान, रशिया या बलाढ्य राष्ट्रांच्या बरोबरीने नेऊन उभं करायचं होतं आणि तीच दूरदृष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या दूरदृष्टीबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.